आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे चांदोली धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्यामुळे धरणातून वारणा नदी पात्रात सोडण्यात येणारा विसर्ग बुधवारी दुपारी 12:30 वाजल्याच्या सुमारास वाढवण्यात आला असून चांदोली धरणाचे उर्वरित 2 वक्राकार दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या चांदोली धरणाच्या चारही सांडव्यातून 7216 क्युसेस तर वीज निर्मिती केंद्रातून 1658 क्युसेस असा एकूण 8874 क्युसेस पाण्याचा विसर्ग वारणा नदी पात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. वारणा नदीवरील आरळा, शित्तूर, चरण सोंडोली पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे शाहूवाडी तालुक्यातील 4 ते 5 गावांचा शिराळा तालुक्यातील आरळा या मुख्य बाजारपेठेशी असणारा संपर्क तुटला आहे. तसेच सोनवडे येथील स्मशानभूमीत पाणी शिरले आहे. मुसळधार पावसाबरोबरच सोसाट्याचा वारा देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 3 दिवसापासून अतिवृष्टी होत आहे. आज सकाळी 8 वाजेपर्यंत 24 तासात धरण क्षेत्रात 168 मिलीमीटर इतक्या अतिवृष्टीचा पाऊस झाला आहे. सध्या धरणात 16,992 क्युसेस पाण्याची आवक होत असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 622.15 मीटर इतकी झाली असून धरणात सध्या 29.61 TMC पाणीसाठा झाला आहे. तर धरण 86.5% भरले आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.